जय श्रीराम मित्रांनो, 22 तारखेसाठी मुंबई सज्ज आहे आणि मुंबईचा उत्साह तुम्ही बघत असाल. जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम. मुंबईमध्ये खूप उत्साह आहे 22 तारखेचा. बघत असाल मुंबई सज्ज आहे. तुम्ही सज्ज आहात का? जय श्रीराम. शिवाजी पार्कात काही इव्हेंट असावा आणि ही व्यक्ती माझ्यासमोर सोबत नसावी असं आजपर्यंत झालं नाही आहे. तर फेमस Instagramवर फेमस होणाऱ्या ह्या रामाचं जे प्रतिकृती आहे ती बघायला आज सुशांत दादाबरोबर आलो. आणि विश्वास ठेवा, अयोध्याचं 22 तारखेसाठी पूर्ण मुंबई सज्ज आहे, तर ती तुमच्या डोळ्यांनी बघू शकता. सुशांत काय म्हणतोस?
एकच आता नारा, जय श्रीराम.
जय श्रीराम.
कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन। रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन। अंजनी पुत्र पड़े चरण में, राम सिया जपते तन मन। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. मेरे तन मन धड़कन में.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. 22 तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाबद्दल पूर्ण मुंबई उल्हासित आणि हर्षित आहे. तर आज आपण आहोत माहीमच्या किल्ल्यावर आणि किल्लाही मस्त सजवण्यात आला आहे. तुम्ही बघत असाल माझ्या मागे विविध लाईटीने, थोडा अंधार आहे पण सुंदर अशा लाईटने माहीमचा किल्ला सजवला आहे. आता बंद आहे, तर पुन्हा आपण कधी दिवसा त्याला व्हिजिट देऊ. चला, खूप बरं वाटलं. किल्ल्यांची देखरेख आणि किल्ला इतका सुंदर सजवून ठेवला आहे, तर खूप छान आहे.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. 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 राम मंगल भवन अमंगल हारी, सिया राम सिया राम जय जय राम. मंगल भवन अमंगल हारी, सिया राम सिया राम द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम.